श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. सेवा जग फुलविते, पण प्रीती मन फुलविते. पाहायला जर गेलो तर सेवा ही बाह्य जगाला समृद्ध करत असते आणि प्रेम हे माणसाच्या आंतरिक मनाला आनंदित व परिपूर्ण करते असं आपण पाहत असतो. आता सेवा सेवा करत असताना लोकसुद्धा आपल्याला पाहत असतात की आपण कशा प्रकारे वागत आहोत, कशा प्रकारे लोकांची मदत करत आहोत. लोकांची मदत करणं म्हणजेच बघा, प्रत्यक्षपणे एखादा व्यक्ती अडचणीत सापडलेला आहे आणि त्या व्यक्तीला आपण जर मदत केली तर ईश्वराचे आभारच आहेत ना. कारण का, ईश्वराची कृपा आहे म्हणून आपण त्या व्यक्तीला मदत करू शकलो, नाहीतर आपल्याला त्या व्यक्तीला मदत करता आली नसती. एक प्रकारची सेवा करणं हे ईश्वराचं सामर्थ्य, ते प्राप्त होण्यासाठी त्यासाठी आपल्याला सामर्थ्याची गरज नक्कीच आहे. परंतु प्रेम प्रेम हे वरून केलं जात नाहीये. डोळे बंद करून कधी कोणावर प्रेम करू नका. कारण का, प्रत्यक्ष जर पाहायला गेलं, प्रेम हे मनुष्याच्या अंतर्मनातून प्रेम साध्य करता आलं पाहिजे. जशी आई बघा लहान मुलांचं सांभाळ करत असते, कितीही मूल बघा प्रत्यक्षपणे रडत असलं तरी त्या मुलाला शांत करण्याचं सामर्थ्य आई बरोबर बघा प्रत्यक्षपणे त्या मुलाला शांत करत असते. का भाग दिलेला आहे एवढं भलं मोठं सामर्थ्य? मग आपला विश्वास नक्कीच असणं गरजेचं आहे. प्रेमामध्ये विश्वास असणं गरजेचं आहे, कारण आपण या भूतलावर सेवा करण्यासाठी आलेलो आहोत. परंतु ईश्वराचं प्रेम, ज्याप्रमाणे मनुष्य मनुष्य देह संपूर्णपणे प्रेमापोटी सेवेला बघा कमी पडलेला आहे, सेवा करत नाही, परंतु प्रेम करत असताना समर्थ म्हणाले अंतर्मनातून बघा, ज्या वेळेला आपण कोणत्याही व्यक्तीशी बोलत असताना प्रेमापोटी विश्वासता निर्माण करूनच बोललं गेलं पाहिजे. कारण सेवा जग फुलविते. आपण जे काही करू ना ते दुनियेला दिसणार आहे, संपूर्ण जगाला दिसणार आहे. कारण एखाद्या तुम्ही बघा हातामध्ये झाडू घेतली, लोक हसतील, आपण काय विचार करू, अरे आपल्याला लोक हसतील. परंतु जर तुम्ही तीच झाडू घेऊन रस्त्यावर बाहेर पडलात एखादा बघा ठिकाण तुम्ही स्वच्छ करून दाखवलं, पुढे जाऊन बघा गाव संपूर्णपणे स्वच्छ करून दाखवलं, हळूहळू जिल्हे संपूर्ण स्वच्छ करून दाखवलं. मग ही मनोभावे सेवा करून तुमचं नाव काय होईल? अजरामर होईल. लोक पहिल्यांदा हसतातच, कारण का? चांगलं काम करत आहोत ना. चांगल्या कामाला नेहमी आपल्याला विरोध होत असतो, लोक हसत असतात. परंतु जेव्हा त्यांना कळतं ना तेव्हा बघा, बरोबर की नाही? म्हणून विचार करा, सेवा काय करत असते? जग फुलवत असते. समाजासाठी काहीतरी आपण करत असतो, आपण इतरांची सेवा करत असतो, त्यातून बाहेरचं जग अधिक सुंदर, समृद्ध आणि प्रगल्भ बनत असतं. म्हणून सेवा ही व्यापक दृष्टिकोनातून पाहिली पाहिजे ना. आपण डोळ्यांनी पाहतो, परंतु त्या डोळ्यांनी काय पाहायचं आहे हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. प्रीती मन फुलविते. याउलट जेव्हा आपल्या मनात प्रेम असतं, ते प्रेम दुसऱ्यांवर व्यक्त करत असतो, तेव्हा त्यातून आपलं मन आनंदी आणि समाधानी असणं गरजेचं आहे. आपण एक एखाद्या व्यक्तीशी बोलत असताना आपण काय विचार करतो, बरोबर की नाही? आनंदी आणि समाधान तेव्हाच प्राप्त होईल जेव्हा तुम्ही विश्वासाने ज्या व्यक्तीशी तुम्ही बोलत आहात त्या व्यक्तीशी सरळपणे जेव्हा बोलाल तेव्हाच. परंतु प्रेम ही एक वैयक्तिक भावना आहे जी मनाला शांतता आणि समाधान देत असते. आपण शांतता आणि समाधानासाठी रात्रंदिवस इकडे तिकडे भरकटत असतो, परंतु आपल्याला त्यामध्ये समाधान प्राप्त होत नाही. आपल्याला आनंदी जीवन जगायचं आहे, सुंदर आणि समृद्ध बघा जग आपल्याला पाहायचं आहे. जग खूप भलं मोठं आहे, परंतु आपल्या दृष्टिकोनातून जर पाहायला गेलं तर आपण फक्त आपल्याच घरातलं पाहत असतो. लोकांसाठी मदत करणं आपण टाळत असतो. खरं पाहायला गेलो तर एकमेकांची आपण मदत केली गेली पाहिजे, कारण माणुसकी आहे. माणुसकी टिकवणं खूप भलं मोठं सामर्थ्य आहे. परंतु आपण काय विचार करतो, मला मिळालं ना बस झालं, लोकांचं सोडून द्या. म्हणजे असं न करता इतरांना सुद्धा मदत करणं ही काळाची गरज आहे. कारण प्रत्येक मनुष्याचे दिवस हे बदलत असतात, परंतु बदलत असताना सेवा करणं खूप गरजेचं आहे. एका गावात बघा एक बाग होती सुंदर अशी, आणि त्या बागेमध्ये एक व्यक्ती दररोज साफसफाई करायचा. आलेले गवत उत्तम प्रकारे बघा ज्या प्रकारे सुंदर असं पाळापाचोळा असायचा तो एका कोपऱ्यात ठेवायचा. परंतु तो दररोज सकाळी उठून आपल्या बागेची खूप काळजी सुद्धा घ्यायचा.
त्याला फुलांची एक प्रकारे खूप आवड होती. एक दिवस एक बाहेरचा प्रवासी, बघा बाहेर गावाहून त्या गावामध्ये ती व्यक्ती आली होती. त्याने त्या व्यक्तीला विचारलं, त्या व्यक्ती जवळ गेला आणि विचारलं की तुमच्या बागेतील ही फुलं खूप सुंदर आहेत, तुम्ही त्यांची इतकी काळजी कशी घेता? आता बाहेरचा व्यक्ती जेव्हा आपल्या गावामध्ये येतो तेव्हा सहजपणे तो विचारणारच ना. तेव्हा प्रत्यक्ष जर पाहायला गेलं, मी फक्त फुलांची काळजी घेत नाही असं त्या व्यक्तीने सांगितलं, तर मी फुलांवर प्रेम करतो. कारण आपण काळजी घेणारे कोण आहोत हो? आपल्याला एखादं फूल जर आपल्याला पाहायला मिळालं की बघा त्या रंगावरून, त्या सुगंधामधून प्रत्यक्षपणे आपण आकर्षिले जातो आणि त्यांच्याशी बोलायला सुद्धा खूप आवडतं. अरे बरोबर की नाही? बगीचेमध्ये, रस्त्यामध्ये अनेक प्रकारची फुलं पाहायला मिळतात, परंतु आपण सगळीच तोडून ब-, बसतो का? नाही आहे. जी आवडणारी आहेत, जी सुगंधी आहेत तीच आपण घेतो. मग त्यांना आपण पाणी देत असतो की नाही, प्रेमाने पाणी देत असतो, त्यांची सेवा करत असतो, त्यामुळे ती इतकी सुंदर दिसतात. म्हणजे फुलांवर प्रेम करणं, त्यांची सेवा करणं, त्यामुळे फुलं सुंदर आणि टवटवीत पाहायला मिळत असतात. आणि त्याचप्रमाणे दुसऱ्यांच्या मनावर प्रीतीचा वर्षाव होत असतो तेव्हा त्यांचं मन आनंदित होतं आणि त्यांचं जीवन फुललं जातं. म्हणून सेवा जगाला मदत करते, तर प्रीती मनाला आनंद देत असते. जसा सेवाचा भाग झाला तसाच प्रीतीचा भाग. एका समाजात, एका गावामध्ये एक व्यक्ती होती जी नेहमी गरजू लोकांना मदत करायची. जे कोणी गरीब असतील त्या गरीब लोकांना मदत करायची, गरजू लोकांना अन्नसुद्धा द्यायची, त्यांची देखभाल करायची, काही औषध पाणी जर लागत असेल त्यांना ते आणून द्यायची. त्यामुळे त्या गावात त्या व्यक्तीबद्दल खूप आदर होता. एक दिवस त्या व्यक्तीला बघा प्रत्यक्षपणे एका व्यक्तीचा राग आला. त्याने त्या व्यक्तीशी बोलणं बंद केलं, मदत करणं बंद केलं. थोड्या दिवसांनी त्या व्यक्तीला जाणवलं की मदतीमुळे ती व्यक्ती बदलली.
तिच्या स्वतःच्या मनात शांतता नव्हती. त्या व्यक्तीला जाणवलं की फक्त सेवा करणं पुरेसं नाही आहे, तर प्रेमाने व हृदयात प्रीतीने दिलेली मदत जास्त प्रभावी असते. म्हणजे आपण लोकांची सेवा केली, परंतु विश्वासतेपोटी फक्त सेवा करणंच उपयोगाचं आहे का? नाही आहे. लोकांच्या मनात आपण बसणं खूप मज गरजेचं आहे. सेवा ही जगासाठी आवश्यकच आहे, पण प्रीती त्या सेवेला अधिक अर्थपूर्ण आणि प्रभावी बनवत असते. जेव्हा प्रीती आणि सेवा एकत्र येतात तेव्हा केवळ जगच नाही तर संपूर्ण मनच फुलत असते. जय जय रघुवीर समर्थ.